रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी शनिवारी एकता दौडचे आयोजन. देशाची एकता आणि अखंडतेचा संदेश देणारा इचलकरंजी पोलीस दल. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती निमित्त राष्ट्रीय एकता दिन दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी देशभर साजरा करण्यात येत आहे. देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षितता जपण्यासाठी तसेच राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यासाठी इचलकरंजी शहर पोलीस दलामार्फत एकता दौडचं आयोजन करण्यात आलं आहे.
ही दौड शनिवारी 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता सुरू होणार असून दौडीचा मार्ग शिवाजी पुतळा चौक, गांधी चौक, राजवाडा चौक, परत राजवाडा चौक ते शिवाजी पुतळा चौक असा असेल. या उपक्रमामध्ये शहरातील सर्व सामाजिक संस्था, विद्यार्थी, शिक्षक, नागरिक यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं आवाहन पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी केलं आहे. देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षिततेसाठी जनजागृती घडवून आणणाऱ्या या एकता दौडमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन पोलीस दलामार्फत करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
सर्वांना नमस्कार. पोलीस विभागामार्फत दिनांक 31/10/2025 रोजी देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. सदर कार्यक्रम हा 31/10/2025 रोजी सकाळी 6:30 वाजता शिवतीर्थ येथून सुरू होईल.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड. भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती 31 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी होत आहे. या विशेष प्रसंगाच्या औचित्य साधून इचलकरंजी शहर पोलीस दलामार्फत एकता दौड आयोजित केलेली आहे. ही दौड 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता शिवतीर्थ या ठिकाणाहून सुरू होणार आहे.
त्यासाठी मी सर्व इचलकरंजी शहरातील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमात सहभागी होऊन पोलीस विभागाला सहकार्य करायचं आहे.
आपण सर्व नागरिकांनी यात सहभागी व्हावे असे पोलीस दलातर्फे आवाहन करत आहे. जय हिंद.